बेल पण हा फेमस आहे, बेलावर भात.
बेल नको आता, बेल नको आम्हाला.
ती म्हणे माझी हाईट एवढी
कालच महाशिवरात्र झाली.
आता.
काय मला कुठे येत आहे?
ओ बोला, हात दुखला.
ओ उखाणावाली ही बघा.
फोन घ्या, फोन हातात. फोन घ्या, फोन.
अहो, अहो, ऐका ना, ऐका, आम्हाला ऐकायला तरी बोला.
देव श्लोक कुठे आहे?
अरे श्लोक नाही.
असं कसं होईल?
श्लोक कुठे?
आपला दोष आहे.
No veg, non veg.
आज गुरुवार आहे, गुरुवार आहे.
चिकन चिकन मिक्सर मध्ये चिकन, कुकर मध्ये चिकन.
फोन घेतला.
ऐका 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 ऐका.
ऐका, ए, ऐका शांत.
बघून.
हो, वरचा काढू आम्ही. हा, मोबाईल वरचा
मोबाईल बघ.
रेकॉर्डिंग होत आहे.
पैठणीवर शोभते नाजूक मोरांची जोडी, दिलीपरावांमुळे आली संसाराला गोडी.
बरं आलं ना बघ सगळे आले कोण आहे?
कॉपी काय झाली नाही
बरोबर बरोबर.
निकाल के दे साक्षी तू दे.
अरे
अरे होता तसा झालाय.
नाही नाही, मुहूर्त चांगला आहे.
काय
पंचवीस साली पंचवीसावं
नको रडवू तिला तिकडनं.
पंचवीस आली हा असं दोन हजारला झालं ना म्हणून मग तो
असं जुळवा. पंचवीस ला पंचवीस वर्ष
प्रांजल,
बरोबर पंचवीस
पंचवीस साली येत आहे.
हो, पण गायकवाड साहेब, आपल्यासाठी एक गेलं ना पार्टी, दोन मिळाले असतं तर एकच मिळाला आता.
पंचवीस एक मिनिट. उद्या संध्याकाळी पार्टी आहे.
हा बोला.
एक्साइटमेंट. दादा मोठा आवाज.
एकदम.
हा.
ताजमहाल बांधायला ताजमहाल बांधायला कारागीर होते कुशल.
ताजमहाल बांधायला. वा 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 वा.
सविताचे नाव घेतो तुमच्यासाठी स्पेशल.
वा वा.
या, या. या या, बसा, या या, बसा बसा.
अरे वा, गुड.
अरे बघ.
चपलांचा सेल लागलाय.
हा, अरे वा वा वा. पोलिसांचं लक्ष कुठे आहे? हा, चपलांच्या सेल वरती.
चपलांचा सेल आहे. ए, श्लोकला नाही आणलं.
हा बघा.
शुभा, वर बघ.
स्माइल प्लीज. देव, काय झालं देव?
समोर.
देव, देव, नीट स्माइल कर. अरे, ही कुठली स्माइल आहे? आर्टिफिशियल स्माइल करायला शिकवलं नाही.
फोटोमध्ये दिसत्या.
एक केकचा फोटो काढला.
काढला काढला.
कसं घेऊ? कसं तू जा ना, पुढे जा.
तेवीस
सब लोग किधर खड़े रहेंगे?
नाही नाही, अर्धे असे उभे राहा, अर्धे असे उभे राहा. या, असे उभे राहा, या.
हो, आधी केक कापूया, आधी केक कापूया, नाही तर परत जागा केकची वाट लागेल. हा हा हा, एक मिनिट हा. बोला, one two three. Happy anniversary. आज आज महाराष्ट्र दिन पण होतोय, सगळं होतंय.
फोटो काढ, फोटो काढ, फोटो काढ.
पकडू ना.
आणि एकच पीस हा, एकच पीस माणूस.
जा जा जा, खा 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 खा, घे घे.
जा. अरे हा नव्हता इथे.
होता होता होता.
जा जा जा. थांब थांब, बस.
काढा फोटो.
ए बाजू प्रांजल. हा बारा, एक मिनिट. हा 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 हा.
हा, घेऊन जा पैसे वहिनी.
उद्या उद्या नाही, ट्वेंटी नाईन ट्वेंटी नाईन.
आता
आता दुसरा केक, दुसरा केक.
हा दुसरा
अरे तुझा केक नाही कट केला.
हे अजून बाकी आहे ना.
शे.
तो केक, तो केक.
हॅपी अॅनिव्हर्सरी
हा आता happy anniversary, happy anniversary,
पंचवीसाव्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
happy anniversary. तुझ्याचे फोटो छान येतात, काढ त्याच्यातच.
बस खाली बस.
हो पो हो.
हो, देते काकांना.
ए काय होत आहे, काय होतं आता बोला, काय होत?
पार्टी आहे.
आज पंचवीसावा वाढदिवस.
पंचवीसावा लग्नाचा वाढदिवस त्यांचा. नाही, यांना विचारते. हो वहिनी, काय होतं आज
आज काय होतं?
सांगा ना.
पार्टी असं मला वाटलं, पार्टी बोलायचंय.
आमच्या लग्नाचा वाढदिवस पंचवीसावा,
सिल्वर जुबली,
हा
नाही सॉरी सॉरी, आमच्या लग्नाचा पंचवीसावा वाढदिवस होता आणि तुम्ही सगळेजण आलात, खूप खूप thank you,
सिल्वर जुबली.
हा, आणि उद्याच?
धन्यवाद. उद्या पार्टी.
अरे वा! थांबा, हे एवढा शॉर्ट घ्यायला मग काढा करा.
ते राहिलं, ते मगाशी करायला पाहिजे होतं.
गेला, हात गेला खाली.
केक कापलं त्यावेळेस करायला पाहिजे होतं.
अरे वा वा.
उसके ऊपर ही लगाओ, चलेगा.
मामा खाली बसून घाला, एकदम छान वाटेल.
हा प्रपोज डे.
फुल देतात, फुल देतात खाली बसून.
नाही नाही वहिनी, उद्या उद्या पण चांगलं आहे सगळ्यांसमोर.
हा, पण ते वर आहे ना,
उद्या सगळ्यांसमोर असू दे ना सगळ्यांसमोर जरा.
एकच फुल देतात ना भाभी.
परत घालायला सांगूया.
हा. घे ना त्याच्यात.
दिसतायत ना, दाखवा काय दिलंय ते. हा अरे वा, मस्त आहे, मस्त आहे, मस्त आहे. वा, सगळेजण होते तेव्हा घ्यायला पाहिजे फोटो काढ.
अरे खा.
आता गिफ्ट दिलं त्यांना.
आणि वहिनी तुम्ही काय दिलं?
तुम्ही काय?
सोफा सोफा
नाही, हा ड्रेस पण, ड्रेस पण, ड्रेस पण.
हो, मस्त एक
मस्त आहे, मस्त आहे, खरंच छान आहे, छान आहे, छान आहे.
सोफा पण, सोफा कम बेड ना.
सोफा कम बेड, छान छान.
दोघांचा फोटो देताना फोटो काढला ना? व्हिडिओ काढला.
फोटो नाही काढला, व्हिडिओ काढला.
फक्त असा फोटो एक द्या, फुल द्या.
हा
हो, ते फुल द्या.
आणि थांबा. हो वहिनी तुम्हाला बोलवत आहे.
एवढं वेळ आणलं पाहिजे होतं काय?
थांब का, कॉन्ट्रॅक्ट घेतलाय जरा, थांब. हा.
आमच्या शेजारी व- जुने शेजारी.
हा, अच्छा, तिकडे हा.
याला ओळखता ना हा पप्पू.
आपल्या
कुठे?
आपल्या तावडे साहेबांच्या रूम मधल्या.
अच्छा, हा हा हा, इकडचं. ओके ओके, बघितलं नाहीये, बघितलं नाहीये. हा, अच्छा, हा, ओके ओके.
ट्युशन घेतात ना हे. ट्युशन घेतात ना.
ए, तुम्ही काय इथे बसायला आले का? वेडी आहेस का तू? चल तिकडे सगळ्या. मग नाही, मजा करत होतो. चला बस, चला चला तिकडे चला. तू केलेलं सर्वांना खूप आवडलं. मस्त, ग्रेट आयडिया. आणि पाच मिनिटात धा धावत गेले आणि करून घेऊन आली. म्हटलं काय करते? हा, न्यू जन म्हणून घ्यायचं असं न्यू जनरेशन वाल्यांना. मी चिडवते, थांब. हो, हे बघा, जाऊ दे, मग चिडवते, त्यांचं लक्ष नाही.
हो, या ना इकडे बा- बाजूला चला. नाही नाही
हो, इकडे बघा.
नाही नाही गर्दी नाही होणार. या बाजूला.
मला तुम्ही कालच सांगितलं. आईस्क्रीम मिळाला फक्त बायकोसाठी, फक्त बायकोसाठी.
तुमच्या मित्राला जवळ ठेवा.
तिचा गळा बघ कसा आवडला. ए रेवा, गळा आवडेल तिचा. हा, समजलं समजलं. Day to you, happy birthday to you, happy birthday.
काका बोला.
भाभी, भाभीची स्टाईल.
हॅपी बर्थडे काय?
अच्छा
वहिनी भरवा भावना.
शिवाला द्या, शिवाला द्या.
ए, आईस्क्रीम दाखव योगिता.
थोडा थोडा बाळांनो.
आ!
तुम्हाला भेटणार नाही.
भाभी, भाभी.
कौन कर रहा है?
कोण कोई नहीं कर रहा है.
हे घे विभा, घे.
तनू घेता.
हाय हाय ताई. बाजूला रे, बापरे.
मला मला
अरे काढलाच नाही मगाशी.
त्या थोड्या मोठ्या आवाजात. कालची रिपीट नका करू, आज वेगळी घ्या.
शेजारी शेजारी पक्के शेजारी.
ब्लॉग बनतोय.
बनतोय. आईस्क्रीम खाया है, आईस्क्रीम नहीं मिला है.
भाभी भाभी बोलो अभी. ए भाभी बोलते इधर बघा, भाभी बोलते.
दर्शना बोल. हो चला नाव. हो नाव.
काय करायचं?
अरे जवळ जवळ. हा, आता बोला.
मोगऱ्याच्या गजऱ्याचा मस्त सुटलाय सुगंध, सोबत मला मिळाली दिलीपरावांची, सोबत मला मिळाला जीवनात आनंद.
अरे वा वा वा.
दिसतोय चेहऱ्यावर चांगला.
खूप देवाचे धन्यवाद.
वा.
हो.
आता तुम आता तुमचा नंबर.
माझा कोणी मला काढून
त्यांना मोबाईल काढून
मी पण हेच सांगितलेलं तुम्हाला. हे घ्यावंच लागेल हा. हे घ्यावंच लागेल.
हे मस्त झालं.
मी तेच सांगितलेलं त्यांना.
नाही नाही, आता नवीन नवीन आणलंय मस्त.
अरे बापरे, काल त्यांनी नवीन दिलं.
ते बघ,
त्यांच्यानंतर तुमचाच नंबर आहे.
अंगणात होती तुळस, अंगणात होती तुळस, तुळशीला लावतो दिवा.
ओ, पुढे पुढे. नाही ना, पूर्ण नाही ऐकलं, परत परत.
हे चांगलं, हे बरोबर आहे.
ए, ऐका. ए, बोल, ए.
आज आहे आमच्या पंचवीसव्या लग्नाचा वाढदिवस. आज आहे आमच्या पंचवीसव्या लग्नाचा वाढदिवस, सिल्वर जुबली. सविताच्या सविता माझ्या प्रेमात कायमची डुबली.
बघ, आम्ही किती अभ्यास केलेला आहे.
मग
घेते ना.
ए, येत नाही सगळे. एक मिनिट हा.
व्हिडिओ मध्ये पण सगळे. असं नाही खायचा, चल तिकडे, चल तिकडे.
चालेल
चालेल, काढतो का आता काढ.
बाबू इकडे ये, आता नाही खायचा. मग मम्मा देते, हे घे, हे घे.
लवकर काढ ना. ब्लॉग तिकडे, ब्लॉग तिकडे, हे बघ इकडे ब्लॉग इकडे आहे.
ब्लॉग बनतोय.
त्यांच्या तोंडावर फ्लॅशच येते. नाही इकडे.
नाही नाही, बरोबर, ते पाठचा येतोय ग.
मी जाऊ?
जा खाली वाकून.
कारण इथे समोरून काढा, ह्या बाजूला उभं.
आली दीदी मध्ये.
मग काय ना, आयफोन आहे, माहिती आहे आम्हाला.
त्यांचा आणि माझं सेमच आहे.
बरं,
पण काय माहिती. ह्याच्यामध्ये काढले. हा कुणाचा आहे?
बिचारा आमच्या लेडीज कशा उभ्या आहेत.
मी करतो त्याला.
चला या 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 सगळ्या या, सगळ्या आल्या पाहिजेत. थोडा हसा. एक मिनिट, एक मिनिट. दिसतायत दिसतायत, हात दिसतायत.
अरे बापरे, आता काही डोक्यात नाही,
लाजा जरा. पंचवीसाव्या वर्षी कसं वाटतं?
क्लिप मध्ये अडकला.
छान छान छान. ओपनिंग व्हिडिओ पाहिजे ना आपल्याला.
मग एवढी जागा आहे.
यांचं पण आणलं पाहिजे होतं.
अरे त्यांचा पण उघडा ना. ओ हे आहे- ओ हे ह्यांचं आहे हा, तुमचं आणा.
आणावं लागेल का तुला?
हा? कसली?
कुठे आहे ते? काय नाही,
अरे वा,
अरे वा, मस्त.
वा वा, मस्त, सुंदर सुंदर. वा, ओपन करा, अंगावर घाला.
बॅगेमध्ये
ओपन करा, ओपन करा.
चॉईस भाभी का लग रहा है?
अंगावर घालू दे ना, घालू दे अंगावर. अरे तिघी होते ना.
क्लिप पण दिलाय. क्लिप पण आहे इकडे, लक्षात ठेवा. आले आले.
त्यांनी वा बोलायला पाहिजे तर आम्हीच वा बोलतोय.
तुम्ही टाका ना,
अरे आम्हीच वा बोलतो, आम्हीच वा बोलतोय. बोला ना वहिनी.
वा, मस्त.
वा वा बाबे.
याला मिळते आहे पैठणी.
हा ए बरं, वन, हा बोल.
एक दोन, सगळ्यांनी एकदा, सगळ्यांनी एक दोन तीन.
हा, होम मिनिस्टर, ओ उचलून घ्या, उचलून.
मी येते. नको नको.
एक दहा वर्षापूर्वी पण नाही जमलं.
सुंदर सुंदर आहे, छान आहे साडी. सुंदर आहे, सुंदर आहे, छान आहे, मस्त आहे.
छान आहे साडी.
गरब्यासाठी खास राखून ठेवा. हा, दोन्ही दोन्ही दोन्ही.
आपण काढला का ग्रुप फोटो? नाही काढला.
बस बस. कुठे चाललीस तू? हातात घेऊन कुठे फिरणार? ओके.
टाइमपास काय करायचं ब्लॉगरचं?
आठवणी किती आहेत की नाही सांगा.
हो, पण त्या आठवणींमध्ये तू काहीच नाही झालीस ना, त्याचं वाईट वाटतंय.
मस्त ना वहिनी? काहीतरी बोला ना. पंचवीस वर्ष झाली, कसं वाटतं जरासं काहीतरी एक हे द्या.
हा वहिनी बोला.
पंचवीस वर्ष झाली. पंचवीस वर्ष कोणाचा आवाज आला का
यांचं मध्येच टरटर झालं. या आमच्या लाडक्या सविता वहिनी.
थांब, उजेडात असं या असं. हम्म. हा हा.
ओके, आज ह्यांची लग्नाचा अ, का, काल ह्यांच्या लग्नाचा वाढदिवस होता.
लग्नाचं प-
पंचवीस वर्ष पूर्ण झाली, सिल्वर जुबली झाली आणि आज त्यांच्या अहोंचा वाढदिवस होता. त्यांना किती वर्ष झाली हो वहिनी?
हा, ते नाही सांगायचं.
असं कसं, असं कसं? सांगा सांगा सांगा.
हा, पंचवीस वर्ष.
आता या आता
माझ्या लग्नाचा पंचवीसावा वाढदिवस होता. मी पंचवीस वर्षामध्ये असं सेलिब्रेशन स्वतः कधीच केलं नाही, पण माझा हा मैत्रिणी ग्रुप यांनी मला कशाचीच उणीव भासू न देता एवढं माझं छान सेलिब्रेशन केलं.
वाव,
माझ्या सुखात दुःखात नेहमी सहभागी होणाऱ्या या माझ्या मैत्रिणींना खूप खूप दीर्घायुष्य लाभो आणि माझे असेच वाढदिवस सतत साजरे करत राहावं.
आणि मेन मेन म्हणजे काय माहिती, एवढा स- आम्ही हे करतो कारण तुमचा स्वभावच तसा आहे, दोघांचाही प्रेमळ स्वभाव आहे.
दोघांचाही एवढा प्रेमळ स्वभाव आहे की आम्हाला तो आनंद तुमच्या बरोबर असा सेलिब्रेट करावासा वाटला.
खूप आनंद झाला. मन खरं भरून आलं. मी ज्यावेळेस सुरुवातीला आली इथे, पहिल्यांदा जे स्वागत झालं त्याने माझं खरं मन भरून आलं. आम्हाला दोघांनाही दोन शब्द म्हणजे बोलायलाच फुटत नव्हते, एवढं प्रेम मला तुमच्याकडून मिळालं. खूप खूप धन्यवाद.
Thank you, thank you, thank you, thank you.
Thank you माझा April पंचवीस ग्रुप.
आणि आम्हाला रिटर्न गिफ्ट दिल्याबद्दल thank you.
नाही, हा तू हा ना, ह्यांना विचारते भाऊ ना की पंचवीस वर्ष लग्नाला झाली, त्याच्याबद्दल काय तुम्ही बोलू शकता का?
दाखवते मी. बघ याच्यात.
कशी गेली पंचवीस वर्ष?
पंचवीस वर्ष कसे गेले हे तर सांगू शकत नाही, एकदम स्वप्नवत गेले.
हा.
पण पंचवीस वर्षापूर्वीचा काळ आठवतो, कसे आम्ही एकत्र आलो तो आठवतो, तो आठवतो.
अच्छा, पंचवीस वर्षापूर्वीचा काळ, लव्ह मॅरेज.
हा, लव्ह मॅरेज नाही, एंगेज मॅरेज, पण ते कसं ठरलं, काय झालं, त्या तो काळ मेन म्हणजे आठवतो.
अच्छा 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 हा हा हा
मेन म्हणजे बहिणीने माझ्या आणि हिच्या मोठ्या भावाने आम्हाला दोघांना एकत्र आणलं.
हा ओके. हा, मग त्यांना
आणि त्यावेळची परिस्थिती थोडक्यात सांगायची म्हणजे चांगली नोकरी पण नाही आहे, मुंबईमध्ये घर नाही आहे, अशा परिस्थितीमध्ये आम्ही एकत्र आलो आणि आज अशी साथ मिळाली, त्याच्या साथीचं संधी सोनं झालं.
हा सोनं झालं. हो, आणि अशी तुम्हाला सहचारिणी मिळाली त्याबद्दल.
हो हो, अशी मिळाली.
नाव काय हो यांचं?
यांचा सविता मला नवीन परत एकदा सांगतो,
Thank you, thank you. हा, मस्त मस्त मस्त.
छान छान छान.
छान बोलला, छान बोलला.
मी देवाचे आभार मानेन की मला यांच्यासारखा जोडीदार लाभला.
हो
आम्ही शून्यातून वरती आलो आणि आज तुमच्या सगळ्यांची साथ मिळाली. खऱ्या अर्थाने आमचा पंचवीसावा वाढदिवस म्हणजे खरंच ते बोलतात तसं पंचवीस वर्षाच्या अगोदर जर बघितलं तर आम्ही शून्यात उभे होतो. खूप मेहनतीने, खूप खडतर प्रवासाने आणि एकमेकांच्या साथीने, प्रेमाने आणि विश्वासाने आज आम्ही इथपर्यंत पंचवीस वर्ष पूर्ण केले.
हो, ते पण आहे. विश्वा मेन ते आहे. हा,
आणि तुमच्यासारख्यांचा सहवास, त्याच्यामुळे त्याला आणखीन लज्जत आली.
सगळा सहवास मिळाला आहे, लज्जत आली सोने.
खरं आहे ते.
त्यासाठी तुम्ही दोघंही, तुमच्या दोघांचाही स्वभाव एवढा प्रेमळ आहे की आमच्यासारखी अशीच बरीच माणसं तुम्हाला आयुष्यामध्ये पुढेही लाभत राहो.
हो, खरंच आहे. मग काय, भेटतील अशी. व्हिडिओ करते. काढला काढला काढला. चला आता हे ओपन करा. झालं, काढतायत काढतायत.
चालू है ये फोटो का, बापरे ताई.
थांब थांब, दोन मिनिटं दोन मिनिटं. लाईट येते ना तिकडे. दोन मिनिटं दोन मिनिटं.
श्लोक उभा राहा, श्लोक उभा राहा, पटकन उभा राहा.
ये लोगों ने लेके आए थे.
सही, वो भी यही यही है.
हाँ हाँ हाँ, वैसे मॅचिंग लिया.
हाँ, वही है, हाँ, वही है.
चालो. अच्छा, हाँ, तो जा रहे हो आप? नाही, मला नाही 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 नाही. कोणाचा पेपर आहे?
दोघांची पण समीक्षा.
वाढ.
इथे ये तू पुढे. तू ये इथे.